महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Metro Raigad च्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रायगड जिल्ह्यातील जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या मतदानाला आज सकाळपासून सुरुवात झाली असतानाच अलिबाग तालुक्यातून एक मोठी बातमी समोर आली आहे. अलिबागमधील सहान 3 अ या मतदान केंद्रावर मतदान यंत्रात तांत्रिक बिघाड झाल्यानं तब्बल पाऊण तास मतदान प्रक्रिया ठप्प झाली होती. यामुळे सकाळच्या वेळी उत्साहानं आलेल्या मतदारांमध्ये मोठी नाराजी पाहायला मिळाली. मिळालेल्या माहितीनुसार आज सकाळी 7:30 वाजता मतदानाला अधिकृत सुरुवात होणार होती. मात्र सहान 3 अ केंद्रावर मतदान प्रक्रिया सुरू होण्यापूर्वीच ईव्हीएम मशीनमध्ये तांत्रिक बिघाड झाल्याचं लक्षात आलं. यंत्रणेतील या बिघाडामुळे मतदानाची वेळ होऊनही प्रक्रिया सुरू होऊ शकली नाही. परिणामी मतदानासाठी सकाळी लवकर रांगेत उभे राहिलेल्या मतदारांना ताटकळत उभं राहावं लागलं. एकीकडे प्रशासनाकडून मतदानाची तयारी पूर्ण झाल्याचा दावा केला जात असताना प्रत्यक्ष मतदानाच्या दिवशीच यंत्रणेत बिघाड झाल्यानं निवडणूक आयोगाच्या पूर्वतयारीवर प्रश्नचिन्ह उपस्थित केला जातोय. 12,000हून अधिक कर्मचारी तैनात असल्याचा दावा केला जात असला तरी ऐनवेळी झालेल्या या बिघाडामुळे प्रशासनाचा हलगर्जीपणा समोर आलाय. यंत्रणेत बिघाड झाल्याचं समजताच संबंधित तांत्रिक पथकानं घटनास्थळी धाव घेतली. पाऊण तासाच्या दीर्घ प्रतीक्षेनंतर आणि दुरुस्तीनंतर आता या केंद्रावर मतदान प्रक्रिया पुन्हा सुरळीत सुरू झाली आहे. मात्र या विलंबामुळे मतदारांच्या उत्साहावर विरजण पडल्याचं चित्र पाहायला मिळालंय. सध्या अलिबागमध्ये इतर ठिकाणी मतदान शांततेत सुरू असून या तांत्रिक बिघाडाबाबत आता जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी काय स्पष्टीकरण देतात याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे.
जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांचं मतदान आज पार पडत आहे. आज सकाळी 7:30 वाजल्यापासूनच मतदानाला सुरुवात झालेली आहे. कावीर मतदारसंघातून जिल्हा परिषदेसाठी उभे असलेले अनंत गोंधळी सध्या आपल्यासोबत आहेत. त्यांनी देखील मतदानाचा हक्क बजावला आहे. आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. काय सांगाल, सकाळीच आपण देखील मतदानाचा हक्क बजावलाय, काय भावना आहे?
अत्यंत चांगल्या प्रकारे मतदान सुरू आहे. पूर्ण मतदारसंघामध्ये माझा दौरा चालू आहे आणि मतदान केंद्रावरती आता पाहिलं प्रत्येक ठिकाणी फक्त एक सहान केंद्रावरती मशीन थोडी बंद पडली होती, परंतु ती काही वायरच्या प्रॉब्लेममुळे होती, पण ती झाली 15-20 मिनिटात चालू केली गेली. बाकी ठिकाणी कुठे असं आढळलं नाही की मग पेटीमध्ये काही प्रॉब्लेम आहे असं. आणि लोकांचा उत्साह चांगला आहे की प्रत्येक तुम्ही पाहिलं तर प्रत्येक केंद्रावरती उत्साह चांगला आहे की लोकांच्या मनामध्ये आहे की आपले उमेदवार आपल्याला निवडून देण्यासाठी त्यांचे निश्चय झालेला आहे.
जर बघायला गेलं तर सकाळी 7:30 वाजल्यापासून मतदान कुठेतरी सुरू होणार होतं, पण सहान मतदान केंद्रावरती जवळजवळ पाऊण तास मतदान प्रक्रिया यंत्रणेत बिघाड झालेला होता. आता कुठेतरी सुरू झालेली आहे मतदान प्रक्रिया सुरळीत. प्रशासनाचा हलगर्जीपणा म्हणता येईल का?
खरं म्हणजे जे जे मशीन पाठवतात, मी त्यांना प्रश्न विचारला, तुम्ही चेक करून आणलेत का? ते म्हणते आम्ही ना चेक करत, तिथून चेक करून पाठवल्या. परंतु तिथे चेक करणारी जी असतात तहसील किंवा प्रांत ऑफिसमधून तिथे ज्या मशीन पाठवले गेलेले आहेत त्या चेक करण्यामध्ये काहीतरी हलगर्जीपणा झाला, हे खरोखर आहे.
जर बघायला गेलं तर सकाळ आहे, गुलाबी थंडी देखील इथे कुठेतरी जाणवत होती, पण तरी देखील वयोवृद्ध असो किंवा तरुण असो, मतदार खूप मोठ्या संख्येने आणि उत्साहात मतदानाला बाहेर पडले.
कारण का उत्साह जो वयस्कर लोक असो किंवा तरुण असो, उत्साह का होता की त्यांच्या आवडीचा उमेदवार त्यांना निवडून देण्यासाठी त्यांचा उत्साह आहे.
अजून देखील जर काही मतदार घराबाहेर मतदान करण्यासाठी पडले नाही तर त्यांना तुम्ही काय आवाहन कराल?
नाही, मतदानाचा हक्क सगळ्यांनी बजवायचा हे मी त्यांना आवाहन करणार. कारण आपला जो उमेदवार आहे तो उमेदवार कोणीही तुमचा असो, पण तुमच्या आवडत्या उमेदवाराला तुम्ही जर मतदान करायला गेलत नाही तर ती नुकसान मोठी होईल, म्हणून त्यांना आवाहन करतो की ते सर्वांनी मतदान करावं.
एकंदरीत आपण जर पाहिलं तर आज मतदानाची प्रक्रिया कुठेतरी पार पडत आहे, त्यामुळे प्रत्येकाने लोकशाहीचा हक्क असलेला आपला मतदान केलंच पाहिजे असं आवाहन कुठेतरी अनंत गोंधळी यांनी केलेलं आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट धनंजयसह मी धनश्री, Metro Raigad साठी अलिबाग.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.